राज्याचे महसूल मंत्री तथा नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, नगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निमगाव कोऱ्हाळे ग्रामपंचायतीच्या हद्दीत विविध विकास कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडलाय. राहता तालुक्यातील अस्तगाव, दहेगाव, कणकुरी, डोरहाळे, खडकेवाके, निघोज ग्रामपंचायतीचे उत्तमराव डांगे, संतोष गोरडे पाटील, वाल्मिक गोरडे पाटील, श्रीनिवास त्रिभुवन, बाळासाहेब डांगे, विनायक जपे, सविता चोळके, मनीषा मोरे, आप्पासाहेब चोळके आदी मान्यवरांसह सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. निमगाव कोऱ्हाळे हद्दीत विविध विकास कामांतर्गत 4 कोटींपेक्षा अधिक निधी ग्रामपंचायतला मिळाला असल्याचं निमगाव कोऱ्हाळे गावाचे लोकनियुक्त सरपंच कैलास कातोरे यांनी म्हटलंय.
आज निमगाव कोऱ्हाळे या गावामध्ये माननीय महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे खासदार सुजयदादा विखे पाटील, त्याचप्रमाणे अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निमगाव कोराळेमधील झालेली विकास कामे, त्यामध्ये 25-15मधील योजना असतील, विविध शिवरस्ते असतील किंवा गावठाणामधील बरीचशी कामं असतील, अशा कामांचा भूमिपूजन या ठिकाणी घेण्यात आलं. काही लोकार्पण सेवा या ठिकाणी घेण्यात आली. या कार्यक्रमासाठी परिसरातील सर्व मान्यवर, खास करून अस्तगाव गणातील सर्व मान्यवर ह्या कार्यक्रमाच्या भूमिपूजनासाठी उपस्थित राहिले व निमगावमधील संपूर्ण ग्रामस्थ जवळजवळ चांगल्या संख्येने उपस्थित राहिले. आणि खऱ्या अर्थानं जर म्हटलं, निमगावमधील नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व दादांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ 4 कोटी 18 लाख रुपयाचा निधी आज उद्घाटनाच्या रूपाने या निमगावला मिळालेला आहे. खऱ्या अर्थानं मी सर्व निमगाव ग्रामस्थांच्या वतीने, मी सर्व निमगाव ग्रामपंचायतच्या वतीने संपूर्ण विखे कुटुंबाचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून खंडेराव कडलक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विजय कातोरे, उपसरपंच तात्या गायकवाड, सुखदेव बारहाते, शिवाजी कातोरे, सतीश डेंगळे, अजय जगताप, शिवाजी ठाकरे, मंगेश कातोरे, संतोष गाडेकर, रवी जगताप, रवी थोरात, गणेश वालझाडे, राजेंद्र कातोरे, धोंडीराम खरात, सोपान भडांगे, राजेंद्र कातोरे, माजी संचालक शरद मते, निघोजचे उपसरपंच मते, संजय कातोरे, बाळासाहेब गाडेकर, बबन वालझडे, राहुल कातोरे, निमगाव कोऱ्हाळे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, कर्मचारी वर्ग आदींसह नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI, Shirdi, Ahmednagar.